Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सन्मान नारी शक्तीचा, सन्मान महिला दिनाचा. संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने महिला दिनानिमित्त मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या सोलापूर महानगरपालिकेतील स्वच्छतेचे काम करणाऱ्या महिलांना संत रोहिदास सामाजिक संघटनेच्या वतीने आयोजित केलेल्या महिला दिनानिमित्त विशेष सत्कार व सन्मान यावेळी करण्यात आला.
महिला दिनाच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण ज्या महिला दिनानिमित्त आपल्या वार्डात, आपल्या प्रभागामध्ये आपली सेवा करणाऱ्या आणि आपण खाऊन पिऊन बाहेर कचरा टाकणाऱ्या, ज्याचं स्व साफसफाई स्वच्छता करतात, अशा भगिनीचा सन्मान आज आपण या ठिकाणी करतोय. आम्हाला आनंद वाटतो, कारण अशा भगिनी सकाळी घरातलं स्वयंपाक बाजूला ठेवून आपल्या प्रपंचासाठी सकाळी साडेसहा वाजता वार्डात येऊन स्वच्छता करतात. अशा भगिनीचं सन्मान कुठंतरी व्हावं या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी बघतोय, ज्या जवाननगरमध्ये राहतो त्या मध्ये रस्ता समोर आहे, त्या समोरच्या बा बाजूला एक भगिनी आहेत, मागच्या बाजूला बोळ आहे, त्या बोळाला एक भगिनी आहेत. तर त्या दोघेही एकमेकाच्या समन्वयाने स्वच्छता इतकं सुंदर करतात. हा सन्मान हा जरी आजच्या दिवशी जरी असला तर मी त्या दोन्ही भगिनींना वर्षभर मी आल्यानंतर पाणी आणि चहा त्यांना विचारतो. ती दोघी भगिनी या ठिकाणी आहे. वर्षालाच त्यांचा सन्मान केला पाहिजे असं नाही, तर दररोजच त्या भगिनींचा सन्मान केला पाहिजे असं मला वाटतो. कारण ते बारा महिने आपल्यासाठी झटतात, बारा महिने आपल्या स्वच्छतासाठी आपल्याला आपल्या स्वच्छता करतात. जरी महानगरपालिकेचे ते कर्मचारी जरी असले तरी त्यामध्ये एक भगिनी, एक माता, एक बहीण ह्या सर्वांचं चेहरा त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी केला पाहिजे.
अशा अनेक सामाजिक संघटना आहेत की त्या माध्यमातून आपल्याला देखील अलीकडं काम करताना उत्साह निर्माण झालेला आहे आणि असाच उत्साहवर्धक वातावरणामध्ये आपण काम करावं. आपल्या कामाची दखल घेणारे असतात. काही वेळेला झाडाला उशिरा फळं येतात, काही झाडाची आलेली फळं उशिरा पिकतात. तशाच पद्धतीनं तुमच्या कामाची नोंद देखील अशा पद्धतीनं उशिरा का असेना पण घेतली जाते आहे आणि त्यानिमित्तानं आपला या ठिकाणी सन्मान केला जातो आहे. तुम्हा सगळ्यांना आजच्या या महिला दिनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्याच
निमित्त संत रोहिदास सामाजिक संघटना आमच्या महानगरपालिकेतील सेविकांचा जो सत्कार केला आहे त्याबद्दल मी सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं व आपल्या झोन क्रमांक पाचच्या वतीनं मी संस्थेचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि आज जी महिला आहे ती खरंच कर्तृत्वान आहे, कारण आज आमच्या महापालिकेच्या सेविकांचं जर बघितलं तर त्यांचं त्यांनी घराचा टाईम मॅनेज करून महापालिकेच्या कामानिमित्त त्यांनी वेळ देतात. सकाळी सहा ते दोन, आता तर अडीच झाले टाईम, सहा ते अडीचपर्यंत त्या महिला काम सुरू करतात. सकाळी सहा वाजल्यापासून कामाला सुरुवात होती, ते दहा साडेदहापर्यंत ते कामच करत असतात. मग अकरा नंतर त्यांना नाश्त्याला वगैरे वेळ मिळतो. तर आजच्या जर बघायच्या युगात बघायला गेलं तर काही काही जणांना सकाळी चहा लागतो, नाश्ता आठला लागतो. या आमच्या सेविका आहेत त्यांचा नाश्ता पाणी अकरा साडे अकरा बाराच्या नंतर नसतो. त्यांनी त्यांनी इतकं काम करतात आमच्या महिला. त्याबद्दल तुम्ही सर्व महिला, ह्याच म्हणून याच नाही, सर्वच महिला कर्तृत्वान आहेत. जी.
संत रोहिदास सामाजिक संघटनेचे अध्यक्ष व संस्थापक श्रीयुत विठ्ठल होनमारे साहेब, हा जो उपक्रम आपण राबवत आहे हा दरवर्षी आपण राबवतोय. असंच आपण राबवत जावं. आणखीन महिलांना एक प्रकार.
या महिलांना फेटे बांधून, भेटवस्तू देऊन, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान व सत्कार पार्वती नारायणकर, कल्पना भोसले, स्वीटी शिंदे यांनी करण्यात आला. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक विठ्ठल होनमारे, सोलापूर महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक कार्तिक पवार, सोलापूर महानगरपालिकेचे मुख्य आरोग्य निरीक्षक नल्लाबंधू, आरोग्य निरीक्षक कार्तिक पवार, आरोग्य निरीक्षक दोड्डे सर, आरोग्य निरीक्षक पुजारी राजकुमार उबाळे, राजू त्यागे, उमेश शिंदे, प्रभाकर शिंदे, प्रभाकर वनकळस, लक्ष्मण सलगरे, अर्चना नरोटे आदी उपस्थित होते.
नमस्पालिकेतर्फे आमचा सत्कार केला आहे, ज्या निमित्ताने आमचं म्हणजे कुणाला तर कळकळ वाटली आणि छान वाटलं, त्यामुळं आम्हाला जरा छान वाटायला सत्कार केल्यामुळं साडी, गुलाबचं फुल आणि फेटा बांधून म्हणजे आमच्याविषयी कुणाला तर आहे तळमळ असं मनापासून वाटायला लागलं आहे. जे सत्कार केले त्यांचा आम्ही आभार मानतो.
त्यांना.
होनमारे यांनी आमचा सत्कार केला आणि महिलांना पुरस्कार दिला आणि महिलांना प्राधान्य दिले, ह्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार आहे.